शिर्डीमध्ये सेकंड डे म्हणजे पहिल्या रात्री फक्त गेलो आणि आराम केला. नंतर सकाळी उठलो, मी इकडं आवरून रेडी झाले होते, कारण आम्हाला जायचं होतं वॉटर पार्कला, वेट अँड जॉय. तर तिकडं जाण्यासाठी तर पहिलं आम्ही नाश्ता करायला गेलो. त्याच्यानंतर म्हणजे हे जे आहे का शिंदे पैठणी, त्याच्यासमोरच आणि इथंच आम्ही रूम केली ती मागं आणि पुढं नाश्ता सेंटर होते, तर नाश्ता वगैरे केला. त्यानंतर यांच्या दुकानात आलो, त्यांनी आमचा सत्कार केला, खूप छान वाटले. आपले फॉलोअर्सचंच दुकान होतं आणि ते आपले म्हणजे आम्ही जेव्हा पण जातो किंवा चव्हाण साहेब एकटे जाते त्यांना नक्की भेटते. आणि इकडं त्याच्यानंतर आम्ही गेलो वॉटर पार्कला. तर तिकीट वगैरे काढायला खूप जास्त गर्दी होती आणि इकडं आपले फॉलोअर्स पण होते. तर खूप लोक आपल्याला ओळखतात. तर इकडं मी त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. त्यानंतर आम्ही गेलो तिकट्याच्या तिथं, तिकीट काढलं चव्हाण साहेबांनी, आम्ही वेट केला. त्यानंतर आम्ही झालो एंटर. पहिले कपडे बदलून घेतले. तर कपड्याचं जजमेंट कसं आहे, पैसे द्यायचे, कपडे घ्यायचे, परत काहीतरी 100 मायनस करतात आणि बाकीचे पैसे वापस देतात कपडे देताना. त्यानंतर झाला होता वेव पूल सुरू, काहीतरी 11चा टायमिंग होता, तर सकाळी एकदा होतो आणि दुपारी एकदा होतो. तर आम्ही एंट्री होतानाच आवाज येत होता ऐकायला, मग आम्ही पटपट आलोत, कारण मला खूप जास्त आवडतं हे वेव पूल. पण असं झाला विषय की चव्हाण साहेबाला मध्ये येताच आलं नाही, कारण शिव होता का, तर ते शिव खूप रडत होता आणि तो मध्ये येत नव्हता, तो साईड साईडला खेळायचा, मध्ये त्याला लहान लेकराला आणण्यासारखं पण नाही वेव पूलमध्ये. त्याच्यामुळे माझ्यासोबत ज्या आणखीन दुसऱ्या होत्या का, तर त्यांच्यासोबत मी गेले होते. तर भारी वाटत होतं, कारण गाणे सुरू होते मस्त आणि डान्स वगैरे होता. त्यानंतर वेवपूल बंद पडला, मग आम्ही इकडं आलो, हे सुरू झालं. वेवपूल सुरू असताना हे सगळं बंद असतं. आणि मग ते झालं, मग इकडं आलो. त्यानंतर तिथंच रेन डान्स होता, तर त्या रेन डान्समध्ये गेले डान्स करायला, पण मला काही डान्स येत नाही. मग थोडा थोडा केला, येत नसला म्हणून करायचा सोडून नाही द्यायचं, आपलं करीतच राहायचं. त्याच्यानंतर इकडं शिवांशला आम्ही खेळवायला घेऊन आलो. तर इकडं शिवांश वरी चलत चलत गेला, मग नंतर त्या भैयाने नेला आणि वरून दिला सोडून. जे सनाट आला तो खाली डायरेक्ट पाण्यात, त्याच्या नाकातोंडात सगळं पाणी गेलं. मग वरी काढलं, झाला तो ओके, त्याला काही होत नाही, स्ट्रॉंग आहे तो. त्यानंतर आम्ही गेलो रेन डान्सला, मध्ये आहे ते त्याच्यामध्ये. तर इकडं मस्त नाचत नाचत शिवांश आणि मी गेलो, बघू शकता तुम्ही. तर त्याला इथं साऊंड सिस्टम म्हणजे साऊंडचा आवाज खूप असल्यामुळं त्याला इथं नको वाटत होतं, तो लगेच बाहेर पळून गेला, मध्ये नव्हता येत तो, इथं पाण्यापाशी तर येतच नव्हता कसलाच. आणि त्याच्यामुळं आम्हाला दोघाला सोबत डान्स करता येत नव्हतं, एकाला त्याच्यापाशी थांबावं लागायचं, एकाला म्हणजे कंटिन्यू त्याच्यापाशी एक माणूस लागायचाच. आणि एक माणूस काय करणार, एका माणसाला राईड करायला एकटी कुठं जाणार, तिथं लाईनमध्ये एवढा वेळ कुठं थांबणार काय, म्हणून आम्ही कसल्याच मोठ्या राईड केल्या नाही, एक पण मोठी राईड केली नाही. फक्त हे जे खाली छोटं मोठं पाणी आहे का याच्यामध्येच आम्ही हे केलं, एन्जॉय केला, कारण तो त्यांना सोडत नव्हता. बाकीचे लेकरं होते का आमच्यासोबतचे, ते तिथे एक बाकडे असतात ना बसायला, तिथं मस्त त्यांना खायला दिलं का खात खात मोबाईल बघत बसायचा, आणि हा आमचा पिक्चरच नव्हता सोडत. आणि पण त्यांनी ना आम्ही एन्जॉय केला छान. तर याला याच्यापाशी जास्त चव्हाण साहेबच होते, मी तरी इकडं तिकडं हिंडायचे फिरायचे, चव्हाण साहेबांनी त्याला जास्त सांभाळलं, कारण ते लास्ट मंथमध्येच जाऊन आले होते. तर कधी त्याला कुठं चल म्हणलं की आरडाय घालायचा. त्याला हे हे जे पूल होता का याच्यातच लय त्याला आवडत होतं पाण्यामध्ये बसायला. त्याला पाणी लय आवडतं, पण ते नवीन नवीन त्याला लोकेशन्स किंवा जास्त आवाज ते त्याच्यावर तिथं नव्हतं जमत त्याला. आणि त्याच्यामुळं आम्हाला काहीच एन्जॉय नाही करता आला. म्हणजे एन्जॉय केला तसा, पण राईड नाही करता आल्या, मोठ्याल्या राईड नाही करता आल्या. इकडं बघा, ते फोटो काढीतात आहे माझ्यासोबत आणि आता मागून बडबड बडबड हाणामारी सुरू आहे त्यांना. तर आपले खूप सारे फॉलोअर्स भेटत होते, कंटिन्यू भेटत होते. कुठं व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं म्हणून जास्त नाही घेतलं. इथं चव्हाण साहेब होते म्हणून घेतले. बाहेर पण तेवढेच फॉलोअर्स भेटले, मध्ये पण तेवढेच फॉलोअर्स भेटले. इथले जे काय म्हणतात कर्मचारी वगैरे होते ते पण सगळे फॉलोअर्सच होते, म्हणजे ओळखत होते आपल्याला. तर खूप छान म्हणजे जेवण वगैरे सगळ्यांना सेमच असतं, पण छान दिलं सर्व्हिस नाही का, छान वाटलं त्यांच्याशी बोलून वगैरे. तर इकडं त्याच्यानंतर परत 1:20 काहीतरी 1:20 का 1:30ला वेव पूल डबल सुरू झाला. मग डबल वेव पूलमध्ये गेले. इकडं पण मस्त एन्जॉय आला, एन्जॉय करता आला. पण मी एकटीच, चव्हाण साहेब इकडं आलेच नाही. एकदा मी त्याच्यापाशी थांबले आणि ते जस्ट एकदा जाऊन आले. आम्ही जेव्हा गेल्या वेळेस गेलतो का तेव्हा खूप एन्जॉय केला होता, पण यावेळेस त्या पोरामुळे मी एकटीमध्ये जाऊन काय करणार आणि ते बाहेर असा विषय झाला, त्याच्यामुळे एवढं काही नाही करता आलं. आणि ते आत्ता लास्ट मंथमध्येच तिकडं मोठ्या वेट अँड जॉयला जाऊन आले ते कुठाल्या तरी लोणावळ्याचं मला वाटतं काहीतरी, तर त्यांना हे खूप छोटा वाटत होता. तर असा विषय झाला होता. त्यानंतर इकडं शिव बसला होता, तर त्या वेव पूलच्या ज्या लाटा येत होत्या का, तर <laughs> त्याच्यासोबत तो खूप खेळत होता. समुद्राच्या लाटा कशा येतात मोठ्या मोठ्या, तशा नाही, पण छोट्या छोट्या लाटा यायच्या इथं, त्याला ते खूप भारी वाटायचं, खूप मज्जा यायची त्याला खेळायचा. त्यानंतर इकडं जे पाणी पडत होतं आम्ही तिकडं गेलो, तर इकडं बघा कसा पळून येतोय. म्हणजे सुरूच होतं आमचं. आम्हाला पलीकडची लेझी रिव्हर दिसते का त्याच्यात बसायचं होतं, पण शिवांशमुळे तिकडं पण नाहीत बसलो. तर म्हणजे एवढ लेकरं ते म्हणजे तो खूप काय म्हणतात त्याला असं धाडसी, पण तिथं त्याला असं जास्त कुठं जाऊन म्हणजे तो माणसाला सोडत नव्हतं. बाकीचे लेकरं कसे त्यांचे मम्मी पप्पा नाही दिसले तर एका जागा बसायचे, हा आम्हाला कसलंच नव्हता सोडत. एक जण तरी त्याच्यापाशी लागायचं आणि एक जण काय करणार. त्यानंतर मग आम्ही जेवण केले. जेवण खूप मस्त होतं. रस होते, आमरस होतं, पनीरची भाजी होती. फुल जेवण केल्यानंतर म्हणलं आता काय करावं, चला मग आता बाहेर. मग आम्ही सगळ्यांनी काय केलं, बाहेर गेलो. तर बाहेर कुठं गेलो, बाहेर पण आम्ही खूप छान गेलो. तिथं माझे एवढा पचका झाला आहे ना, एवढा कुटाणे झाले ना माझ्यासोबत आणि शिवांशसोबत, मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर नेक्स्ट व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, नक्की बघा. बाय.